501 आहे, 501 बरोबर आहे.
याच्यावर
501 ठेव. 501 ठेव.
याच्यावर अधिकार करवल्यांचा असतो. हे काय?
नाही, बरोबर आहे. आम्ही पण बरोबर आहे विषय.
करवल्यासाठी.
चला, चला, डील डन, भरून घ्या, चला पटापट, चला.
टेबल घे, टेबलच घे.
चला, नाही, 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 नाही.
टेबल
चला.
पहिली कुठं आणा?
तू
काढून घे बाई. हा करवल्यांचा अधिकार आहे ना, आता बाकी पुढचा आपला अधिकार आहे. तेव्हा बघूच ना, नवरा मांडवाच्या बाहेर कसा पडतो तेच बघू. या पुढे आता.
डन कुणी केला?
झाली, डन झाली. चला, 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 उचला.
खाली, खाली.
नाही, झाला, टाका, झाला.
ओ, कोणी, ओ.
झाला, अरे भर.
डन कोणी केला?
अरे भरा, भरा, ए. भरा, चला.
ठेवा, ठेवा.
नाही, नाही, झाला, चला, भरा.
500, 500.
झाला, झाला, चल भर.
डन नाही,
नाही, नाही, नाही देत आहो. ए, ठेवा, 501 रुपये ठेवा.
100 रुपये वाढ, बस, बस.
चला.
ओ, तुमचा नवरा बघा.
100 रुपये वाढ.
आणखी काहीतरी बोलतोय. तुम्ही ऐकतच नाहीये. थांबा ना, थांबा ना. 500 पेट्रोल लागतो. येत पण नाही बरोबर.
100 रुपये वाढ केले.
नाही, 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 झाले आता, बरोबर आहे. चला.
चल, चल, चल. चला, चला, चला.
चला, आता झाला. घ्या, घ्या, भरून घ्या. आता मानलेत आपली माणसं चांगली आहेत आपली. मग.
चला, घ्या पैसे. आणि आता चप्पल द्या आम्हाला. हे घे बाळा, हे घे.